नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज अ, अंगापूरचं मैदान भरलं होतं, जबरदस्त असं मैदान झालंय आणि या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी झालाय तो आपला वडकीकरांचा अ, अ, कॉकटेल. दादा काय सांगाल, आज सलग जवळजवळ दहावा अकरावा नंबर केलाय सलग, काय सांगाल त्याच्याविषयी दादा?
नाही, बैल गुलालात राहतो हीच जमीची बाजू आहे, म्हणजे बैल पळतोय त्या पद्धतीने.
आणि आजचा मैदानामध्ये पाऊस पडलेला आणि पाऊस पडून पण फाट्यांवरती एवढा जबरदस्त पळ केलाय आपल्या कॉकटेलनं, काय सांगाल याच्याविषयी नेमकं?
नाही, पाऊस पडला होता चांगला, पण जाईल पाठी थोडी सुकली असल्यामुळे आयोजकांना सांगितलं होतं, सगळी विनंती केली थांबा, पण त्यांचं म्हणणं होतं की गाड्या पळायला पाहिजेत, पण ती एक गाडी पळाली नाही, बाकी सगळ्या गाड्या पळाल्या, दोन नंबर झाला आपला.
एकदम जबरदस्तच गाडी पळाली. आता कॉकटेल तुम्हाला म्हणजे सलग दहा अकरा मैदानात सलगच तुम्हाला तो गुलाल ठेवतोय, काय तुम्ही काय रहस्य काय सांगाल त्याच्याविषयी?
काय पैरा चांगला झाला की चांगलं बैल गुलाल राहतात, असाच विषय. पैरा चांगला झाला की गाडी गुलाल राहते.
आजची गाडीचं अं, पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं दादा?
आणि पहिली गाडी आपली पळली त्यामुळे नियोजनाला काय अडचण नाही आली. पहिलं पळवतो एक नंबर केला होता आपण.
आणि सेमीला समजा गटाला कशा प्रकारची तुमच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारची गाडी पळाली नेमकी?
सीमीला गटाला चांगली पळली, सीमीला चांगली गाडी उत्तम पळाली, सीमी चांगल्या कडनी काढला, फायनलला पण कडनी गाडी होती.
सनी ड्रायव्हर विषयी काय सांगाल की बाबा म्हणजे की तुमच्या गाडीवर बसला की तुमच्या गाडीचा गुलाल होतोच होतो, ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
सनी ड्रायव्हरला बैलच पळवतो, महत्वाची गोष्ट आहे. सनी म्हणजे बैल जास्तच पळवतो आपला कॉकटेल, त्यामुळे सनी ड्रायव्हरलाच पळवतो बसवतो आपण.
दादा कॉकटेल तुमचं जसं म्हणजे टॉपच्या पायऱ्यातच असतो आणि कायमच तुम्हाला गुलालात तो घेऊन येतोय, काय तुम्ही सांगाल, काय भावना आहे तुमच्या बैलाविषयी?
काही एक मैदान गुलाल राहिली की पुढचं मैदान मी गुलाला बैलाचा पायरा चांगला होतो, म्हणजे पहिरे चांगला गाडी कायम गुलाल राहते, हाच विषय महत्वाचा.
आता आमची नवीन पिढीतली अ, वडकीची अ, हे पळवतात, त्यांची बैल पाहतात, ह्याचाच आम्हाला अभिमान आहे आणि आमच्या वडकीला मोठा अभिमान आहे यांचा.
वडकी गावाला तसं म्हणाय गेलं तर बैलगाड्यांची खूप म्हणजे परंपरा आहे,
प- वडकीला बैलगाडी शर्यतीची पंढरीच मानली जाते.
कारण का वडकीतनं भरपूर सारी मोठी बैल झालेत. आणि
सांगतोय आणि बोलतोय, आता काय बोलायचं नाही. सगळी वडकीवाल्यांची बैल पाळतात, सगळीच पाळतात, तर कॉकटेल त्याचा एक नंबरच आहे.
आणि दत्त जयंतीचं जे मैदान असतं मानाचं ते पण जबरदस्त आणि रितसर भरवलं जातं, त्याविषयी काय सांगाल आता?
हा, ते आ- ते आम्ही आ- सगळे वडकी म्हणूनच आयोजक चा- करतो आम्ही, आणि मेन आयोजक आम्ही, आमचं श्रीनाथ तरुण मंडळ चाफेमाळा आणि अख्ख्या गावचं सहकार्य लागतं, त्यामुळे आम्ही ते मैदान चांगल्या पद्धतीने पार पाडतो.
कॉकटेल तसंच अजून भरपूर सारी बैल तुमच्या इथे आहेत आणि हीच परंपरा ही अजून पुढच्या साईडला चालू आहे, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
कॉकटेल आहे, बापू आंबेकर यांचा अर्जुन आहे, सोन्या आहे, दुर्गा आहे, परत उरुळीचा पिस्टन आहे, परत सोन्यावाल्यांचा अं, चंदर आहे, दत्ता गायकवाड यांचा आहे, द- पंडित दादा मोडक यांचा बाईजी आहे.
इष्ट नाही,
असे भरपूर बैल आहेत आमच्या गावात
भरपूर मोठी परंपरा आहे तुम्हाला
आणि टॉपचे बैल सगळे आमच्या भागातच आहेत.
त्या साईडला वडकी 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 साईडला
वा वडकी, हडपसर वडकी प्रत्येक मैदानात आमच्या गावची अं, दोन दोन तीन तीन गाड्या फायनलला आहेत कायम कायम.
कायमच कायमच.
कुठल्या मैदानात असं नाही की आमची गाडी नाही,
आणि तुमच्या इकडची बैल आली की सगळीकडे म्हणजे कसं आहे वातावरणच जबरदस्त होऊन जातं, कारण का सगळी टॉपची बैल त्या साईडला असतात.
नाही टॉपचीच आहे. आणि आमच्या गावचं म्हणजे तुम्हाला सांगितलं वडकी गाव हे शर्यतीच्या बाबतीत पंढरीच हे मानलं जातं, त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राला अभिमान आहे आमच्या गावचा.
पण अंगापूरच्या मैदानात आहेत. सगळी प्रसिद्ध बैलगाडा मालक या ठिकाणी आता आहेत, तर त्यातलेच अर्जुन बैलाचे मालक आपल्या बरोबर. दादा, काय सांगाल, आजचं मैदान कशा प्रकारचं झालंय नेमकं?
चांगलं झालं, फक्त पावसामुळे थोडीशी अडचण आली.
आता कॉकटेलनं आता जबरदस्त पळ केला, कारण का फाट्या तर एकदम चिखलाच्या होत्या, त्यातनं पण एवढा जबरदस्त पळ करून त्यानं नंबर केलाय, काय सांगाल?
अभिमानी बैलाचा.
आणि आता हे जे तुमचा मित्र परिवार आहे वडकीतला, पुण्यातला, इतका लोकांचा तुम्हाला सपोर्ट आहे, काय सांगाल त्यांच्याविषयी थोडे?
नाही, आमचं गाव सध्या एक नंबरवर आहे.
आता आपला अर्जुन बैल म्हणजे कधी येतोय मैदानात तरी?
आता चौदा तारखेला.
चौदा तारखेला, पे चौदा तारखेला पेडगावच्या मैदानामध्ये. आज एवढं म्हणजे पावसात पण असून पण हे मैदान एवढं झालं चांगलं, काय काय वाटतंय तुम्हाला त्याविषयी?
नाही, आयोजकांनी चांगलं मैदान केलं, आयोजकांचं धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, हे प्रसिद्ध बैलगाडा मालक अर्जुन बैलाचे मालक होते आपल्या बरोबर. दादा, काय सांगाल, कशा प्रकार म्हणजे गावाचं नाव काय वाटतं अभि?
अभिमान आहे आम्हाला. आमच्या गावात आमची बैल चांगली पळतात, नाव करतात महाराष्ट्रात, आम्हाला अभिमान आहे.
आता कॉकटेलच्या कॉकटेल बरोबर तुम्ही कायमच असता, कॉकटेल बार तुमच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो, व्हिडिओ आम्ही बघितल्यात.
चला चला, मला यायचं तुमच्याबरोबर.
काय सांगाल, हा काय म्हणजे एकदम
हो, तुमच्या बरोबर कोण कोण आहे?
कॉकटेल म्हणजे
ऋणानुबंध
नाही, येतोय मी.
अतिशय हुशार बैल आहे. त्याला बस म्हणलं तर
कायमच तुम्ही मैदानावर आला की तुम्हाला तो गुलालाशिवाय घरी जाऊन देत नाही, काय काय सांगाल त्याविषयी?
नाही तर बैलच म्हणजे पळतो आणि पायऱ्या तसे असतात, चांगले पायऱ्यातच पळतो आम्ही, म्हणजे हलक्या पायऱ्यात टाकीत नाही. गुलालात असल्यामुळं गुलालातलाच बैल मिळतो, त्याच्यामुळं गाडी पळती चांगली आणि गुलालात राहते.
बैलाच्या मागं नियोजन पण मार्गदर्शन तुमचं असतं, त्यामुळं पण मित्रांनो दा कसं असतं, दादांना दा दा कोण स्वतःचं सांगत नाही पण मी सांगतो, नियोजन पण असतं व बैलाचं ट्रेनिंग म्हणा, योग्य आहार विहार, तरच बैल गुलालात राहतो.
बरोबर.
बरोबर दादा, दादांचा मोठेपणा आहे, दादांनी सांगितलं नाही ते. तर बघू शकता आता सगळ्यांचं म्हणजे अभिमानच आहे तुमच्या गावाचा कॉकटेल, की जिथं जाईल तिथं तो गुलालच येतो. दादा धन्यवाद, अंधार पण खूप झालाय, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.